नमस्कार, मी नंदिनी आपलं स्वागत करते. तुम्हाला जर तुमचं जीवन उजळून टाकायचं असेल तर सर्वात आधी एक काम करायला हवं, ते म्हणजे तुमचे विचार सतत आनंदी ठेवणं. मन सतत आनंदी विचारांनी भरून जाऊ द्या. इतरांसाठी प्रेरणा ठरेल अशा आनंदी पद्धतीने जीवन जगा. हे काम अजिबात अवघड नाही. गरज आहे ती फक्त योग्य संकल्प करण्याची. तुम्हाला जर तुमचे विचार बदलणं कठीण वाटत असेल तर आधी स्वतःच्या बोलण्यामध्ये जाणून बुजून चांगले शब्द, चांगल्या अर्थाची वाक्य वापरायला लागा, जेणेकरून तुमचा स्वसंवादही सुधारेल. आपला स्वसंवाद सुधारणं, सकारात्मक करणं खूप महत्त्वाचं आहे. या गोष्टीलाच तुम्ही प्रथम प्राधान्य द्यायला हवं. स्वतःसाठी प्रेरणादायी वाक्य बनवण्यासाठी सकारात्मक, आशावादी आणि नैसर्गिक सत्यांनी भरलेला शब्दांची निवड करा. त्याची सुरुवात तुम्ही अशा प्रकारे करू शकता, जसं जीवनाचा प्रत्येक क्षण उत्तमच आहे. मी माझ्या जीवनात प्रत्येक क्षणी, प्रत्येक वळणावर स्वतःवर प्रेम करते आणि आज मी जशी आहे तशी स्वतःचा आनंदाने स्वीकार करते. सगळे लोक चांगले असून ते प्रामाणिक, प्रेमळ आणि माझे मित्रमंडळी आहेत. माझे गुरु, निसर्ग आणि ईश्वर यांच्याशी माझा ताळमेळ कायम आहे. मी सर्वांशी प्रेमाने आणि नम्रतेने वागते, कारण मला केवळ प्रेम, आनंद आणि शांतीचाच प्रसार करायचा आहे. जीवनावर माझ्यावर जीवनाचं माझ्यावर प्रेम असल्याने जीवनाला नेहमी मला यशस्वी झालेलं पाहायचं आहे. मी पूर्ण आहे. माझ्या या पूर्णतेमुळे प्रत्येक काम माझ्याकडून योग्य पद्धतीने वेळेवर होते. आज ज्या लोकांनी मला कळत नकळत दुखावलेलं आहे किंवा ज्यांना मी दुःखी केलेलं आहे त्यांची मी क्षमा मागते आणि क्षमाही त्यांना मी करते. हे ईश्वरा, मला स्वतःला माफ करण्यासाठी मदत कर, स्वतःचा स्वीकार करण्यासाठी मदत कर. अशा या सात मूळ वाक्यांनी तुम्ही एक उत्तम जीवनाची पायाभरणी करू शकता. ही वाक्य वारंवार मनात घोळवत ठेवून तुम्ही तुमचे विचार आणि भावना सकारात्मक तरंगामध्ये बदलू शकता. विचार नियंत्रित करणं कदाचित अशक्य वाटत असेल, पण स्वसंवादाच्या माध्यमातून स्वतःशी बोलण्यासाठी चांगल्या आणि प्रेरक शब्दांचा वापर करणं तर नक्कीच तुमच्या हातात आहे. तुम्ही जेव्हा असं करू लागता तेव्हा हळूहळू सकारात्मक विचारांचं प्रमाण आपोआप वाढायला लागतं आणि मग सकारात्मक विचारांचं प्रमाण इतकं वाढतं की कधीतरी मनात येणारा एखादा नकारात्मक विचारही तुमचं काहीच बिघडू शकत नाही. कारण जेव्हा आपल्या किल्ल्याची तटबंदी भक्कम असेल, तर सशक्त शिपायांची फौज पहाऱ्यावर असेल, तेव्हा मूठभर शत्रू आपलं काय नुकसान करू शकणार, हो ना? या सर्व गोष्टी जाणून घ्या आणि आनंदी जीवन जगण्याचा सराव करा. या सरावात तुम्ही तुमच्या आवश्यकतेनुसार विचारसूत्रांचा वापर करत राहा आणि जीवनात उच्च प्रतीची सफलता प्राप्त करण्याचा प्रयत्न करत राहा. धन्यवाद.